आपण छेता तो बोले येतो, आपण बिलकुल बोल सकाचा, काहीच हरकत नाही।
घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा द्या।
सेवालाल महाराज की जय। बंजारा एकजुटीचा।
ओर फक्त काही किरण आपणे शरीरे पडीन चाय, म्हणजे जेणेकरून आपण माइंड वॉश वेजाईन चाय आणि आपण पण काहीतरी वर जिद्द करीन चाय। आज कमिशनर साहेब आता बेठे ते म मार मार क्षेत्रे माई काहीतरी करण कळीन चाय। अतरा करेरो वो कुणसी निषेध करन निश्चय करन लेरो। आज ही आयोजन समिती घण मोठो कार्य कीदी छ। आज ही आयोजन समिती कमीत कमी पंधरा सालेती काम करी छ। म दरवर्षी ये आयोजन समिती मा आऊचू, परंतु म समोर
समाज काम कराचा। काही लोक हमारच कनेर लोक हमने नाम रखाडेच, वो पिसा करता फररे कच। ब्याव हम पिसान मानानी, पिसा घणे कमायचा, हम घणे आय, घणे जाव हमार कडे। पण समाज हमार छ, समाज सारू हम फक्त झटमट कराचा आणि समाज एक करे करता मार जीवेम जीव रे जे स्थानी समाज सारू हम लढ्या, समाज जे संकटेम हम उभे राचा। आज मार संघटना माजी खासदार हरिभाऊ राठोड सोबत म काम कीधो चौदा वर्ष। ये समाजेम काही नेता स्वतः कोणी पोळी काय करतो, पोळी भाजे करता वर स्वतः राजकारण कर रेच। तर आपण देख रेचा समाजेम गोरगरीबेर आज भी आपण देख रेचा ऊसतोड कामगार वनेर परिस्थिती जर दिले, वरे बाल बच्चा, बारीक बारीक बाल बच्चा परभाती पाच वाजता, चार वाजता सडा तोडेन जावतो बाल बच्चा हारी पडेरच। वनेन दूध रेनी, पाणी रेनी, खायर रेनी, असो समाज आपलो। पण ये समाजेन कृषी समाज नेताना क्यू कोनी अरे? आज एसटी आरक्षण विषयच ब्याव तमने मन इतकेरच एसटी आरक्षण आपण ऑलरेडी एसटी येते हैदराबाद जर आपण पण वो सेवा भारी विचार आपण कधी दूर जारेचा आणि कारण आज आपण ही परिस्थितीचं मला वाटत सेवाभायार जयंती निमित्त येरबाद सगळे एकत्र आहो, आचे सेवाभायार विचारे चालो आणि जे आपणे हरित क्रांतीरो प्रणेता वसंतराव नाईक साहेब जे आज आपण ज्या नोकरीचा आज बेटेचा शहरे मागेचा वर आशीर्वादच वरे आज विचारे चालो आणि समाजेनं आपण मार एक राष्ट्रीय बंजारा सेनाकरण संघटनाच महाराष्ट्रभर काम करीच। ब्याव मग स्वतः तो मग के सकूनी पण केनी विचारो आबे लोक एक रुपया अठरा वर्ष कोई एक केरी एक रुपया आपण करायला लिहिले कोणीचा काही संघटना अशी छ पिसाली संघटना चला रेच आणि ते समाज दिशाभूल करीस। आपले संघटना मार पूर्ण महाराष्ट्रभर संघटना जात त्या संघटना माध्यमातून।
आज
बंजारा समाजाचे दैवत संत सेवालाल महाराज यांची दोनशे सत्याऐंशी जयंती साजरा करत आहोत. खरं म्हणजे आज बंजारा समाजामध्ये एक होळी म्हणून आमचा स सण असतो. जसं आम्ही होळी पारंपरिकपणे साजरा करतो आणि आनंदाचा उत्सव असतो, तसंच आज आम्हाला बंजारा समाजाला संत सेवालाल महाराज आमचे दैवत यांची आज दोनशे सत्याऐंशी जयंती साजरा करताना आम्हाला खूप आनंद होतो आहे. खरं म्हणजे संत सेवालाल महाराज हे आमच्या समाजामध्ये त्यांनी तीनशे वर्षापूर्वी जवळपास त्यांनी समाजाला जे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, काही विचार त्यांचे मांडलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेले होते. तीनशे वर्षापूर्वी ज्यावेळेस सांगितले होते ते आज घडते. संत सेवालाल महाराजांनी सांगितलं होतं की कटोरा रप्या कटोरा पाणी योग्य, म्हणजे म्हणजे आमच्या बंजारा समाजामध्ये जर मराठी सांगायचं तर हे पाणी तुम्हाला विकत घे, एक वेळ अशी येईल की तुम्हाला पाणी विकत घ्यावं लागेल, तुमच्या घराघरामध्ये पटणार नाही. ते तीनशे वर्षापूर्वी स- आमच्या संत सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे आणि आज तशीच परिस्थिती आहे. ज्या गोष्टी संत सेवालाल महाराजांनी सांगितलेले तेच घडत आहात. आज बंजारा समाज एक दिवस बंजारा समाजाचा राज येईल असं सेवालाल महाराज सांगून गेले आणि आज परिस्थिती तशी आहे. आज ब- आज बंजारा समाज सगळं जागृत झालेला आहे. तुम्ही बघत आहात, आज एस टी आरक्षणाचा विषय आहे. आमचा पूर्ण समाज एकत्र झालेला आहे. काही लोक आमच्या समाजामध्ये म्हणजे समाज अलग होण्याचा याच्यामध्ये काही फ समाजामध्ये विभाग व्हायला पाहिजे असं काहीतरी लोक प्लॅनिंग करतात आणि आमच्या काही फूट पाडून राहिले. मला समाजाला हे आवाहन करायचं आहे, खरं जर आपल्याला आरक्षण पाहिजे असेल तर आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. एकत्र असायला पाहिजे तरच आपल्याला बाकी समाजावर, आपल्याला मुख्यमंत्रीवर आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री यांना सगळ्याला आपल्याला आवाहन करावं लागेल की आम्ही सगळं एकत्र आहोत, आम्ही एस टी आरक्षण घेण्याचे राहणार नाही. हीच मी आज जयंतीनिमित्त सगळ्याला आश्वासन करतो.
एस टी आरक्षणाचा लढा हा कायमस्वरूपी लढवला जातोय आणि शासनानं शासन स्तरावर काय प्रयत्न सुरू आहे सध्या सांग?
मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, काही लोकांना असं वाटत असेल की बंजारा समाज हा एस टी आरक्षणावर दूर गेलेला आहे, तर याच्यावर कुठेतरी फूट पडलेली आहे असं त्यांना वाटत असेल. पण मी त्यांना सांगू श- शकतो की बंजारा समाज ज्यावेळेस सेवालाल महाराजाचे नाव घेतील, पूर्ण समाज एकत्र होईल, रोडवर येईल आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, तेवढंच मी त्यांना सांगू इच्छितो.
काही घुसखोरी पण झालेली आहे अ, याच्यामध्ये आरक्षणामध्ये इतर समाजाने, तर याच्याकडे कसं बघता तुम्ही?
खरी परिस्थिती नाईक साहेबांनी, हरित क्रांतीचे प्रणेते नाईक साहेब आम्हाला दहा टक्के आरक्षण दिलेलं होतं, पण आज परिस्थिती अशी आहे, याच्यामध्ये घुसखोर बरेच प्रमाणात वाढलेली आहे आणि आज आम्ही अ, ती साडेतीन टक्के आरक्षण होत आम्ही आहोत, तर आम्हाला याचा खूप खेद आहे आणि असं वाटतं की आम्हाला आज एस टी आरक्षणाची फार गरज आहे आणि एस टी आरक्षण आम्ही मिळून नक्कीच घेणार, हे सगळे मी सांगू शकतो.
समाज बांधवाला काय आवाहन करणार?
माझ्या समाज बांधवाला एवढं सांगू इच्छितो, समाज एकत्र राहणं गरजेचं आहे, कारण आपण जोपर्यंत एक होणार नाही तर आपल्याला एस टी आरक्षण मिळणार नाही. आपण ऑलरेडी एस टीमध्ये होतो, एस टीमध्ये पण आज पण आज फक्त आपल्याला आरक्षण लागू करत नाही, जी आर काढत नाही. जसं मराठा समाजाला त्यांनी हैदराबाद गॅजेट लागू केलं, तसंच महाराष्ट्रामध्ये या हैदराबाद गॅजेट लागू करावं, हीच सगळ्या समाजाला मी हे करतो आणि एकत्र यावं हीच आवाहन करतो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयकुमार जी राठोड, राष्ट्रीय बंजारा सेना राष्ट्रीय अध्यक्ष.